समोर आपल्याला दुर्ग हरिहर हा या ठिकाणी दिसत आहे. मोहिमेत सहभागी झालेले नाशिक आणि पुणे विभागाचे दुर्गसेवक.
महादेव महादेव.
सकाळी साडेसात वाजता किल्ले भास्करगडाकडे दुर्गसंवर्धन कार्यासाठी मार्गस्थ झालो. मार्गामध्ये दगडांवरती अशा खुणा केलेल्या आहेत, नवीन पर्यटकांना मार्ग सापडावा यासाठी. किल्ले भास्करगड हा त्र्यंबकेश्वर या डोंगर रांगेवरती आहे. किल्ले भास्करगडची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारणतः तीन हजार पाचशे फूट एवढी आहे. भास्करगडावरून समोरील बाजूस नागफणी कडा आणि दुर्ग हरिहर या ठिकाणी दिसत आहे. किल्ले हरिहर हा भास्करगडापासून केवळ सात ते आठ किलोमीटर अंतरावरती आहे.